शिंदेचा संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंदेचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून.
मंडळी, संजय राऊतांनी भारीच बॉम्ब फोडलाय. माध्यमांसमोर आले आणि म्हणाले, माझ्या अटकेच्या आधी शिंदेंचा मला फोन आला होता. म्हणे मी वरती बोलू का, अमित शहांना सांगू का? मी म्हटलं, अरे बाबा नको रे काही, तुम्ही वर बोलला तरी मी तुमच्यात येणार नाही, फोन ठेवा. त्यानंतर फोन उचलला आणि थेट राऊतांनी अमित शहांना फोन केला. पण एकदा राऊत आणि शिंदे यांचं फोनवर काय संभाषण झालं ते पाहूयात, मग पुढे जाऊयात.
शिंदेचा संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंदेचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही. नरक बघा, नरक कसा असतो. बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं. बरं का? काही गरज नाही. मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातोय, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही, मी बोलू शकतो एकटा वर, मी समर्थ आहे.
माझ्या अटकेआधीच धमक्या सुरू झाल्या होत्या. माझ्या जवळच्या लोकांना त्रास दिला जात होता. इतकंच नाही तर संजय राऊत म्हणाले की त्यांनी थेट गृहमंत्री अमित शहांना रात्री अकरा वाजता फोन केलाय. मी विचारलं, माझ्या माणसांवर रेड का पडतायत? ही नोटंकी थांबवा. जर अटकच करायची असेल तर मी दिल्लीला घरातच आहे. शहा काय म्हणाले? मला काही माहीत नाही असं म्हणाले म्हणे.
तर मी अमित शहांना फोन केला रात्री अकरा वाजता. गृहमंत्री आहेत, माझ्याजवळ अनेक लोक बसले होते. म्हणजे नका त्यांना फोन, म्हणजे का नाही फोन करायचा? त्यांना सांगतोय चुकीचं करताय तुम्ही, तुमची जी यंत्रणा आहे ती चुकीची आहे. मी त्यांना सांगितलं, त्यांनी फोन केला तेव्हा ते आधी ते नव्हते, मीटिंगमध्ये होते, पण त्यांनी चौथ्या मिनिटाला त्यांचा मला <coughs> रिटर्न कॉल आला आणि हां बोलो संजय भाई, प्रेमानं बोलो, बोलो संजय भाई आपने फोन किया. तर मी बोलो हाँ अमित भाई, मैं फोन इसलिए किया कि आप देश के गृहमंत्री हो, आप एक जिम्मेदार मंत्री हो, नेता हो. ये जो चल रहा है मेरे बारे में, उस बारे में मुझे आपसे कुछ कहना नहीं है. ये राजनीति है, आप मुझे जो तकलीफ दे रहे हो वो आपकी राजनीति है, लेकिन आप मुझे तकलीफ दीजिए, लेकिन मेरे लिए आप हमारे परिवार के लोग हैं जिनका कोई संबंध नहीं है, मेरे दोस्त हैं, उनके ऊपर रेड्स हो रहा है, उनको पकड़ कर लेके जा रहे हो आप, <coughs> दस दस घंटा बिठा रहे हो, ये कौन से कानून में लिखा है, ये क्या है?
मैं ये मानने को तैयार नहीं कि ये आपके मंजूरी के सिवाय हो रहा, तो आप सबसे पहले रुकवाइए. और मैं दिल्ली में बैठा हूँ, सफदरजंग लेन फिफ्टीन है मेरा एड्रेस है, आपको मालूम है, आपके सामने ही हूँ मैं. आपकी जो टीम है ईडी की, उसको मेरे पास भेज दीजिए. अगर मुझे अरेस्ट करना है तो आप मुझे अरेस्ट कर लीजिए, मुझे गिरफ्तार कर लीजिए, मुझे कोई, लेकिन ये नौटंकी बंद कर दीजिए. आणि मी फोन ठेवून दिला. तो ते बोला नाही माझा मला माहित नाही. बोले गृहमंत्री को मालूम नहीं, ऐसा होता है क्या? गृहमंत्री को एक सांसद के घर पर रेड चल रही है, ये अगर गृहमंत्री को पता नहीं तो ये गलत है, आप गलत बोल रहे हो.
आज राऊतांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तकही प्रकाशित झालं आणि त्यातही त्यांनी भरपूर धक्कादायक खुलासे केलेत. आता काय हे पुस्तक वाचायला घेतल्यावर काही लोकांना झोपच लागणार नाही एवढं मात्र नक्की. Bureau report, Maharashtra news twenty four.